शिवसेना संपर्क प्रमुख रवींद्र फाटक हे सध्या जिल्ह्यात ठाण मांडून आहेत. महायुतीच्या जास्तीत जास्त जागा कोकणात निवडून येतील असा विश्वास त्यांनी माध्यमांशी बोलताना व्यक्त केला. खेड तालुक्यातील भोस्ते जिल्हा परिषद गटात गुहागर विधानसभा मतदारसंघाचे शिवसेनेचे अधिकृत उमेदवार राजेश बेंडल यांच्या प्रचारासाठी ते आले असताना माध्यमांशी बोलताना त्यांनी ही प्रतिक्रिया दिली. गेले 2 दिवस गुहागर मतदारसंघातील 3.5 जिल्हा परिषद गटात एकूण 12 सभा घेऊन मतदारांशी संपर्क साधल्याचे देखील त्यांनी यावेळी सांगितलं. राज्यात महायुती सरकारने राबवलेल्या विविध योजना, विशेष म्हणजे लाडकी बहीण योजना, यामुळे महिलांचा प्रतिसाद महायुतीला असून राज्यात पुन्हा महायुतीचेच सरकार येईल असा विश्वास देखील त्यांनी यावेळी व्यक्त केला. यावेळी गुहागरचे उमेदवार राजेश बेंडल, विपुल कदम, जिल्हा प्रमुख शशिकांत चव्हाण, तालुका प्रमुख अरुण चव्हाण, भाजपा शहराध्यक्ष अनिकेत कानडे, तालुकाध्यक्ष आंबरे, संजय बुटाला यांच्यासह महायुतीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मला वाटतं महायुतीचं सरकार येणं याच्यात कुठलंही हे नाही आहे. महायुतीचं सरकार येणार आहे, बहुमतानेच येणार आहे आणि त्याच्यामध्ये कोकण सावंतवाडीपासून मला वाटतं ठाणा पालपर्यंत जास्तीत जास्त सीट ह्या महायुतीच्या येतील आणि त्याच्यामध्ये तुमच्या ह्याच्यामध्ये पण दिसतंच आहे. पण आम्हाला वाटतं की आम्ही जे आता काम करतो आहे, सिंधुदुर्ग असेल, रत्नागिरी असेल, रायगड असेल, ठाणे असेल, पालघर असेल, आम्ही इथे जास्तीत जास्त सीट महायुतीचे येतील आणि त्याच्यामध्ये मला वाटतं आहे आपल्या सरकारमध्ये जास्त सीट कोकणाचे असतील.
लाडकी बहीण योजनेवरून टीका झाली होती, मात्र जाहीरनाम्यामध्ये 3 महाविकास आघाडीकडून सांगितलं जातं.
बघा, लाडकी बहीणवरती ते विरोधी पक्ष टीका करतायत, ते लोक बोलतात 3,000 रुपये देत आहेत. आम्ही तर आज महाराष्ट्र मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथ शिंदे साहेब असतील, देवेंद्र फडणवीस साहेब असतील, अजित पवार साहेबांच्या योजना महाराष्ट्रामध्ये 2 वर्षात ज्या योजना केल्या आहेत, त्या योजनेच्या माध्यमातूनच लोक इथे मिटिंगमध्ये जमा होतात, सांगतायत आम्हाला, सगळ्या महिलाच बोलतात की आम्हाला ज्या मुख्यमंत्र्यांनी जी लाडकी बहीण योजनेमध्ये माध्यमातून 1,500 रुपये दिलेले आहेत ते आमच्या घरासारख्या भावाने दिलेले आहेत. त्या माध्यमातून आम्हाला तुम्हाला बोलायची गरज नाही. आम्ही इलेक्शनला सन्माननीय मुख्यमंत्री महायुतीलाच मतदान करणार.
उद्धव ठाकरेंच्या सभेच्या वेळेला त्यांची जी बॅग तपासण्यात आली, त्यानंतर उद्धव ठाकरेंनी टीका करताना म्हटलं की गाडीवाल्यांची देखील बॅग तपासा, टरबुजांची पण बॅग तपासा आणि अमित शहाची देखील बॅग.
नाही, मला काय, मी आपल्या माध्यमातून ऐकतोय, पण मला ते असेल तर मी त्याच्यात बघून तुम्हाला ती माहिती देतो.
कसं बघता याबाबत? <laughs> ठीक.